स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व भिलवडी पोलीस ठाणे यांची संयुक्त कारवाई. मोटरसायकली करणारा चोरटा जेरबंद. 6,63,000 रुपयांच्या 21 मोटरसायकली हस्तगत, 21 गुन्हे उघडकीस. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील सिद्धिविनायक चौक येथे कदमवाडी ते सांगलीवाडी जाणाऱ्या रस्त्यावरून निमराणी करत असताना एक इसम हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जवळ थांबलेला दिसला. त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस निरीक्षक कुमार पाटील पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सुदीप अशोक चौगले, वय 37 वर्ष, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, पलूस, सांगली असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश करून पंचांसमक्ष त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलीचा मालकी हक्काबाबत विचारणा केली असता काही दिवसांपूर्वी माळवाडी गावातील आठवडा बाजारातून सदरची मोटरसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी तो सांगलीवाडी येथे असल्याची कबुली त्याने दिली. त्यास आणखी विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता सांगितले की त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणावरून आणखी काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली त्याने त्याचे वसगडे गावचे हद्दीत आपल्या शेतात लावलेल्या आहेत. मोटरसायकली विक्री करावयाच्या आहेत म्हणून त्यातील एक मोटरसायकल घेऊन तो आज रोज विक्री करता आला असल्याचे सांगितले. लागलीच दोन पंचांसमक्ष नमूद दोन्ही ठिकाणचा पंचनामा करून एकूण 9 मोटरसायकली ताब्यात घेऊन तसा सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदरच्या मिळालेल्या मोटरसायकलीबाबत पोलीस स्टेशनचे क्राईम अभिलेख पडताळले आहेत. भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, कडेगाव तसेच चिंचणी, वांगी पोलीस ठाण्यास मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर भिलवडी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आरोपी अटकेमध्ये असताना त्याच्याकडे सखोल तपास केला असता वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकली चोरी झाल्याबाबतची कबुली दिली. लागलीच भिलवडी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्याचे तपासी अंमलदार यांनी दोन्ही पंचांसमक्ष वेगवेगळ्या गुन्ह्यातील आणखीन 12 मोटरसायकली सविस्तर पंचनाम्याने जप्त केल्या असून सदर आरोपीकडून आतापर्यंत 21 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील तपास भिलवडी पोलीस ठाणे करत आहेत. सदर आरोपी यांचे रेकॉर्डवरील गुन्हेगारी रेकॉर्ड नसून तो आठवडी बाजार, गर्दीची ठिकाणी, जास्त वाहने असलेल्या पार्किंगची ठिकाणी, बियर बार अशा ठिकाणाहून मोटरसायकली चोरत असे. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून वेगवेगळे पथक नेमण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांना पोलीस प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येते की आपल्या मोटरसायकलीचे जुने लॉक खराब झाले असल्यास वेळेवर बदलून घ्यावे. मोटरसायकलीला दुसरे लॉक लावल्यास वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालता येईल. पोलीस प्रशासन आणखीन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणणे कामी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत.
आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर 79/2024 या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण 21 मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर, सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय, त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.